मंडळी, आजचा विषय ऐकून तुम्हाला एक प्रश्न पडेल, एखाद्या देशात माणूस दोषी ठरवण्याचा अधिकार कोणाचा असतो? कायदा, न्यायालय की कट्टरपंथीय समाजकंटक? कारण Bangladesh मध्ये एका हिंदू व्यक्तीची कट्टरपंथीय जमावाकडून निर्घृण हत्या करण्यात आली. dipdas नावाच्या एका हिंदू व्यक्तीला जिहादी कट्टरपंथीय जमावाने बेदम मारहाण केली. त्याच्या शरीरात थोडाफार जीव शिल्लक असेल तर त्याला एका झाडाला लटकावून त्याला जाळण्यात आले आणि ते एवढ्यावरच थांबले नाहीत. अर्धवट जळालेल्या शरीराची धिंड काढली आणि हे चित्र खूप भयानक होतं. Bangladesh मध्ये हिंदूंची हत्या ही सुरुवात आहे का, की अगोदर सुद्धा अशा किती घटना घडल्या असतील? Bangladesh आत हिंदूंना का टार्गेट केले जाते? Bangladesh भारताला काही संदेश देतोय का? मंडळी, हा व्हिडिओ राजकारणासाठी नाही, हा व्हिडिओ धार्मिक द्वेष पसरवण्यासाठी नाही, हा व्हिडिओ आहे सत्य समजून घेण्यासाठी. कारण हे सत्य ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. घटना कशी घडली, हिंदूच का टार्गेट केले जातात, Bangladesh आतील समाजकंटकांचा अजेंडा काय आहे, या सर्व गोष्टींचा उलगडा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास आणि तुम्ही बघताय Namaste maharashtra. मंडळी, ज्याला मारण्यात आलं त्या व्यक्तीचं नाव होतं Deepu Chandra das, एक सामान्य हिंदू नागरिक, ना मोठं नाव ना राजकीय ओळख. dipdas वर ईशनिंदेचा आरोप करण्यात आला होता, म्हणजे त्याने इस्लामविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याची अफवा पसरवली गेली. महत्त्वाचं म्हणजे त्याने अपमानास्पद वक्तव्य केल्याचा कोणताही लेखी किंवा डिजिटल पुरावा नाही. कोणतीही अधिकृत चौकशी आधी झालेली नव्हती. अफवा कशी पसरवली माहिती? सोशल मीडियावर एकमेकांच्या सांगण्यावरून, तो असं बोलला, त्याने तसं केलं, अशा एकी गोष्टींच्या आधारे तेथील काही कट्टरपंथीयांनी अफवांना जाणीवपूर्वक पेटवलं आणि त्याच जिहादी जमावाने त्याला मरेपर्यंत मारहाण केली. आणि ते तेवढ्यावरच थांबले नाही. त्यानंतर अर्धमेलेल्या अवस्थेत त्याला नागडं करून झाडाला बांधलं आणि आग लावण्यात आली. ते इथे सुद्धा थांबले नाहीत. अर्धवट जळालेल्या अवस्थेत त्याची धिंड काढण्यात आली. पण इथेच एक प्रश्न निर्माण होतो, इतकी क्रूरता येते कुठून? धर्माच्या नावावर एवढा मोठा अपराध कसा? धार्मिक परंपरा हे कृत्य शिकवते का? जमाव कुणाचा होता? सामान्य लोकांचा नाही. हा जमाव होता कट्टर विचारांनी झपाटलेला, धर्माच्या नावाखाली पेटवलेला आणि कायद्याला भीक न घालणारा. मंडळी, जमाव कधीच अचानक हिंसक होत नाही, त्याला पेटवावं लागतं आणि तो पेटवला जातो धार्मिक भावना आणि अफवांच्या आधारे.
Bangladesh सध्या याच टप्प्यावर आहे. सरकार बदलणं, निदर्शनं, हिंसा, पोलिसांवरचा अविश्वास आणि अशा वातावरणात अल्पसंख्याक सगळ्यात सोपा बळी ठरतो. Bangladesh सारख्या देशात हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि हीच मोठी शोकांतिका आहे. तो अल्पसंख्याक हिंदू होता म्हणून मारला गेला. ही गोष्ट त्याच्या मृत्यूचं कारण ठरली का? थेट शब्दात सांगायचं तर हो, कारण तो अल्पसंख्याक समुदायातील होता. त्याच्यावर हल्ला केला तरी मोठा प्रतिकार होणार नाही अशी जमावाची धारणा होती. त्यामुळे तिथं हिंदू सोपं टार्गेट ठरतो. जमावाने इतकी क्रूरता का दाखवली हा सगळ्यात धक्कादायक प्रश्न आहे. हे सगळं रागातून नाही तर भीती पसरवण्यासाठी आणि दहशत निर्माण करण्यासाठी उचललेलं पाऊल होतं. मंडळी, Bangladesh मध्ये dipdas हा पहिला बळी नव्हता आणि दुर्दैवाने तो शेवटचाही नसेल. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चोवीसशे पेक्षा जास्त हिंदूंवर हल्ले झाले. कुठे घरं जाळली, कित्येक मंदिरं फोडली, कित्येक स्त्रियांवर अत्याचार झाले, कित्येक गावं खाली झाली. गंगाचर सारख्या हिंदू वस्तीतील लोक घरं सोडून निघून गेले आणि मागे उरली फक्त एक भयान शांतता. आता भारताने हा प्रश्न फक्त भावनेतून नाही तर सावधगिरीतून पाहायला हवा, कारण जेव्हा शेजारी देशात अल्पसंख्याक जाळले जातात तेव्हा त्याची धग सीमेपर्यंत येते. स्थलांतर, सीमा तणाव, राजकीय अस्थिरता ही साखळी आहे आणि ती थांबवली नाही तर पुढचा अध्याय आपल्याला भोगावा लागेल. म्हणून भारत सरकारने तेथील जनतेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर Bangladesh विरोधात कठोर पावलं उचलायला पाहिजे, तरच कुठेतरी या गोष्टींना आळा बसेल, अन्यथा हे रोखणं मुश्किल होईल.